आई ना बा नवलाच येते आज तर दहा वाजले इडत घरात दुन पडलं भांडे पडले घर जाणायचं पडलं आज बाई लेट झाली काही काम निघालं काय न बघ तिच्या माग जाऊ दे आज टाइम झाला झाला मला कामावादी आधी काही या थोडा उशीरच झाला आज शांतबाई काय काम निघालं होतं का हा थोडं काम निघलं होत का... मी लेख यावाची वाट पाहतो काय नाही आता सारा सारा अशी साडी खुसली तर लगेच गिडते मी तुम्हाला माहिती ना मला वेळ नाही लागत का मला नाही नाही तुम्ही लय गुलाम येत अशा हा हा जाऊ का मग हा जा जा बर बर आधी ना गज झाली त्या आधी घर जाणू का नाही तर मग आधी भांडे घास भांडे घासून घेते कपडे धुवून घेते आणि मग मी आधी पुशीते चालेल हा हा लिपा बाट्यांचाले पसारा पडलायतले वेळ झाला आज कोराची तब्येत बरी नव्हती माझं काय सांगायचं मला

मला वाटलं काही लागतंय काय तुम्ही काय बरोबर दहा अधून मालक झाले भांडे झाले झाले ना दुन झालं लादी पण झाली हा मग आता होगेच नका जाऊ बाई ना घरी नाही मला थोडा चहा द्या मायरी जायला ना हा दोन तीन दिवस येणार नाही मग चहा ठेवू का हो ठेव ठेव ना बस बस नाही दे ना हो बसा शांता बाई थकले तुम्ही थकले ना मग थोडा चहा घेतला म्हणली गरम गरम चहा प्याव आल्या तर पाऊस मी चालू आहे बाय हो प्यायल शांतबाई अहो काय चव हो तुमच्या हाताला चहा चांगलं ना लय ना आल्ल टाकून चहा बनवला तुम्ही मी घरी असाच करते ना अशी मालकींग बाईनं कधी चहा दिला नाही मला हा का हो प्या प्या ना म्हणजे गेलो हो आता हाती मध्ये प्यायचं गरज नाही आता जाते मी घरी माझे ना पोर आजारी ना मला थोडे पैसे पाहिजे पैसे लागते असं हो ना बस ते करी पाच मिनिट देतो नाही बसायला आता वेळ नाही ना वसा शांत बाई काय मत सेवल धवधव करते कोण नाही जु पाणी काय करते आ गरिबीला लाज नाही ना हा सर बस घरी बस त्याच्यात काय गरिबीला लाज नाही पव्हाजारी हा ना तुम्हाला पैसे देतो मी हा ना किती हो हा ओ नीकका सर्कुराई मालिक अहो शांताबाई सरकू द्या सरकू द्या मग दोन महिन्याचा काय करू आले तुम्ही अहो मी काय म्हणतो ऐका ना दोन महिन्याचा पगार बाकी ना घेऊन जा तुमचा मुलगा आजारी का दिवसा मालक असं काय करते तुम्ही ऐका ना दोन महिन्याचा पगार राखली ना हा ती का शांत बेन्शन घेऊ नका तुम्हाला, तुम्हाला एक लाख घेऊन मी काय करू एवढं फेडता नाही करू घेऊन हो एक लाख देतो तुम्ही ते पैसे देऊ बी नका देऊ नका हा म्हणजे मालकीन घरी नाही मग मालकीन घरी नाही कशाला घेऊ मी अहो घ्या पुन्हा त्याचा हिशोब सुद्धा जाऊ नका देऊ नका मला काय बोल एवढे मालकीन बायला म्हणायचं नाही का पण मग मी काय म्हणतो आहे का ऐका ना मला काय बोल तुम्ही दोन मिनिट दोन मिनट मला सोडा तुम्ही शांताबाई तुम्ही काय तुमचं रूप दिसतो मालकीन बाई पेक्षा तुम्ही डोक्यात पाणी झालं हो। का सोडा ऐका सोडा मालक ते पैसे देऊ नका काही देऊ नका तुमच्या पैशाला काढी लाव माल नाही लागते तुम्ही ना तुम्ही मला थोडस द्या ना काय मालक सोडा बर का ऐका ऐक ना शांतबाई शांताबाई अहो तुम्ही इतक्या सुंदर दिसत्या का तुम्ही ना असे काम केलेच नाही पाहिजे मग काय केलं पाहिजे अहो राजाच्या राणी सारख दिसता मालक तुम्ही हा माझा ऐका हो माझी मालकी सांगा जाऊ द्या द्यायका असं काहीच सांगू नका पण मला थोडस द्या काय द्या हो माझं पाणी झालं तुम्हाला मी सोडित नाही बर का मालक हम्म मी नावाची शांता आहे मी आज तुम्हाला सोडू शकत नाही शांताबाई तुला क्षणाची लय देऊ शकून वाट पाहत होतो मालक तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहत आहे ना तो क्षण तुमच्या आयुष्यात कधीच येऊन नाही देणार मी मालक नाही सोडा सोडा मालक स्वज्ञ नाही शांताबाई आज मी तुझ्या शरीराचा उपभोग घेणार म्हणजे घेणार काय मालक मी तुम्हाला माझ्या शरीराचा उपभोग न घेऊन जाणार तू मला खूप आवडली मी तुला आज, आज सोडू शकत नाही शांता खाली बाळ मालक सोड़ा, सोड़ा। मी तुला सोडू शकतो सोडू शकत नाही आज मालकीन घरी नाही मालक सोडा मी आज तुला मालकीन नाही तुझ आज मालक काम केल्याशिवाय नाही सोड तुझी इथपर्यंत मोजू गेली इथपर्यंत मी शांती सोड मला सोड सोड हा सोड हराम खराम तू सोडायच्या लायकीच आहे का तुला सोडणार नाही तुला गाडून का सोड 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 मला मला तू शांतीचा उपभोग घेणार सोड मला शांतीचा घे तू कसा दिशील तू कसा दिशील हराम करूला सांगून दे बायकोला सांगते पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करते नीच माणूस आहे तू शांता पोलीस स्टेशनला जाऊन तुझ्या वाटत तुला बायको घरी नसता टाकू राहिला शरम नाही वाटत काल थांब शांता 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 थांबणार तुझ्या नावाची कम्प्लेट देणार आणि सगळं सांगणार पोलिसांना तुझ्या सगळ्या याच्यात फार पेपर ला द्या आणि तुझं सगळीकडे सांगू ना तुला बायकोला सांगा तुझा परपंच उद्वस्त करा परपंच उद्वस्त करा तुला सुखाने जगू नाही मी माझ्या वाटत जातो माझ्या माझ्या वाटत माझ्या वाटत शांत थांब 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 तू लई डेंजर लागली ऐक ऐक ना पोलीस स्टेशन ला जाऊ नको बाय माझी लई इज्जत जाईल लई महत्वाची इज्जत तिचं शरम नाही वाटत का मग नको असं करू नको इज्जत तिचं एवढं हे तर लालज वाटत का आ? दुसरा बाईला आवडून राहायला कामवाली म्हणजे काय वाटली तुला आम्ही कामवाली जरा पण आम्हाला इज्जत आहे तुझ्या सारखं बी इज्जत नाही आम्ही तुझ्या अंगात मला माझे मालखीन बाई दिसली माणखीन दिसली म्हणून कावळी माणकत का, का? शरम नाही वाटत का तुला येऊ द्या ना मालकीनीला आम्ही सांगून देते कोण येऊ दे का एवढी भाडी नव्हतं क्षण मला वाटलं चांगलं आहे का काय तू संताचं चुक चुकलो नाही तुझ्या पाया पण पाया काय पडत देवाच्या पाया पड़ माया नको पाया पडू तुला मी धरा शिकवल्या शिवाय राणनी का हाय वा नाही तू राक्षसाची वृत्ती धारण केली आपण म्हणतो जा ग आपली मोठी व्यक्ती आहे पैसा वाली व्यक्ती आहे नको एखादा एक शब्द बोलायला म्हणजे तुम्ही काय आमचो डोक्या मी वाटते काय हा एवढ्या पाहिलं मग तुझ्याकडे आता कामाला सुद्धा राहणार नाही मी पहिले माझे पैसे का शांत टाकीतो तो तुझे पैसे देतो आव देतो का तुझा बापाला नाही वरता फक्त ती मालकीन बाई येऊन मग येते मी आपली <सथ> पाहिजे तुम्हाला लाज नाही वाटत का एवढी सुंदर बायको असता नि घरामध्ये दुसऱ्या बाईला बाईच्या अंगाला हात लावी द्या तू तुमच्या हृदयात माय बायको दिसली हृदयात बायको दिसली येऊ दे ना तुमच्या बायकोला सांगते ना मी दिसते तुम्हाला तुमच्या नवऱ्याला हृदयामध्ये मग तुमच्या हृदयातून ती बरोबर काढीन मग तुम्हाला माफ करा माफ नाही करणार मी तो तुझ्या घरी कामाला कधी येणार नाही मी कुत्ता वानाच्या मी चुरतीच्या स्वतःला पैशावाला समजतो मारक समजतो बायांची काही अहो काय काय बोलू राय द्या असं काय बोलू नका ना असं का काय बोलू नका ते लायकीच आहे अहो मी बोलून तुझ्या तर तिकडे ना गाड ना त्यांना खड्डा करून तुझ्या भावनांना का तू माझ्या भावना ओळखून वाल। घ्या आता मला काही म्हणून सोडते घरचं मी अन्न खाल्लंय ना म्हणून मी आता जास्त हात नाही उसरीत नाही तर तुला ना सरळ करायला मला एक लागणार कुत्रीच्या वेळाने तुला ठेवला नंग करून आला का मध्ये पण जाऊ दे चार वर्ष झाले इथं काम करते मी ती मालकीन देवा सारखी रोज इथं जेवते तुमच्या घरामध्ये म्हणून सोडते नाही तर सोडलं नसतं आणि बा जर परत वाटायला गेलं ना बाबा तर तुला आहे ना डायरेक्ट दोन तुकडे करी इथून वरती इथून खाली आलं का लक्षात तुला काय वाटलं शांती काम धंदे करते दुन भांडे करते म्हणजे सगळं सहन करून घे रिकामी नाहीये मी, मी। ना। आम्ही कष्ट करतो घानाचा पैसा कमी तो सारखा असं लाचार नाही असं नालायक नाहीये बेआबरू नाही आम्ही आलं का लक्षात आबरू आहे आम्हाला इज्जत आहे आम्हाला पहिले पैसे टाक पैसे टाक मला

मला असं वाटलं गरीब अहो इड शांतबाई ती काम करीती आणि मला वाटतं काही गरीब आहे काय अहो गरीब काची आणि पैशासाठी मला वाटलं ब अंगाला हात लावून देते का काय अगं ग काली काम आताच निघाली बो आता बायकोला नाही म्हणली म्हणजे बरो वही नाही तर लईनाचं ठेवतील बाबा बाबा मला तर इथं काय काय करावा भावनेच्या बरात माझ्या हातून वाहून गेलं तिला कवली मारली ग अशी बाई ल एकदम सभ्य बाई आहे बाबा बाबा आता बा, माझ्या बाई परमेश्वरा पाय रे माझे वाग नाही तर माळवायच रे गो घाबरून गेला जेवण दिसता